अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती असेलच की येत्या 14 जानेवारी 2026 बुधवार दिवशी संक्रांत आलेली आहे, म्हणजेच मकर संक्रांत आलेली आहे. आता मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर म्हणजेच 13 जानेवारी 2026 मंगळवार या दिवशी भोगी हा सण साजरा होत असतो. आपणास माहिती असेलच की संक्रांत हा जो सण आहे तो 3 दिवस चालत असतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत, त्यानंतर किंक्रांत, अशा प्रकारे तिन्ही दिवस खूप जास्त महत्वाचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर जो भोगी हा सण येत असतो तो संपूर्ण maharashtraमध्ये सर्व ठिकाणी साजरा होत असतो. तर हा भोगी हा सण हा जो आहे तो कशा प्रकारे साजरा करायचा आहे, सोबतच या दिवशी कुठले अतिशय महत्वपूर्ण जे काही आपल्याला कामं करायची आहे ती सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला तिळाचे अत्यंत महत्वपूर्ण महा उपाय देखील पाहायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपल्याला आपल्या नशिबात जे काही भोग आलेले आहेत आपल्या जन्मापासून सोबतीला, ते भोग कमी होतील, दुःख त्रास कमी होतील आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही आहे ते सुख प्राप्ती आपल्याला नक्कीच होऊ शकेल. तर याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 13 जानेवारी 2026 मंगळवार या दिवशी भोगी आलेली आहे. भोगी हा सण आपणास माहिती असेल की भरपूर जणांच्या ठिकाणी किंवा तुम्ही ऐकली सुद्धा असेल की ही म्हण की खूप लोक म्हणतात की जो न खाई भोगी तो सदा रोगी. हो, कारण की भोगी या सणा दिवशी आपणा सगळ्यांना माहिती आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला माहिती असेल, महिलेला पुरुषांना सगळ्यांना माहिती आहे, सर्व भागामध्ये सुद्धा या दिवशी भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये स्वतःच्या बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते आणि मिक्स भाजी या दिवशी केली जातात. ज्या आता आपल्या हिवाळ्यातल्या हंगामामधल्या हिवाळा हंगामातल्या ज्या काही भाज्या असतात, मग गाजर आहे, वटाणा आहे, पावटा आहे, नंतर हरभरा आहे, नंतर अजून इतर ज्या काही भाज्या असतात आपल्याला, त्या सगळ्या काही आपल्याला मिक्स भाजी ज्याला म्हणतो ही भाजी या दिवशी केली जाते आणि त्यालाच महत्व जास्त असतं या दिवशी. तर अशा प्रकारे जो न खाई भोगी तो सदा रोगी असं त्याच्यामुळेच म्हटलं आहे की भोगीची जी काही भाजी असते मिक्स भाजी, ती खूप जास्त पौष्टिक मानली गेली आहे, ते फायबर युक्त देखील मानली गेली आहे आणि ती भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला उष्णता म्हणजे आपल्यामध्ये जी काही हिवाळ्यामध्ये जी काही आपल्याला थंडावा जाणवतो आहे, थंडी जाणवते आहे, आपल्या शरीर जे काही थंड पडलं आहे ते या मिक्स भाजीमुळे, तीळ टाकून मिक्स भाजी आपण जी करतो, बाजरा जी काही आपण तीळ लावून भाकरी करतो, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता आपल्याला जाणवत असते आणि ते आपल्यासाठी खूप फायदेशीर देखील असतं. तर ही गोष्ट प्रत्येक कुटुंबामध्ये या दिवशी ही केली जात असते. पण आता मंडळींनो, आपल्याला हे झालं आपलं सणावारानुसार प्रत्येकाच्या घरामध्ये केलं जाणारं म्हणजे साजरं होणार आहे काही आपल्या ज्या गोष्टी ते पण पाहिल्या सुरुवातीला, जे काही भोगीची भाजी आणि मिक्स भाजी किंवा बाजरीची भाकरी तीळ लावून. पण आता आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा भोगीला खूप जास्त महत्व दिलेलं आहे, कारण की आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा आपण जर भोगीच्या दिवशी जर अत्यंत महत्वपूर्ण जे काय तुम्हाला मी आता उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही केले या दिवशी आणि आपल्याला ते वर्षातून एकदाच भोगीच्या दिवशी आपल्याला करण्यास मिळणार आहे. तर नक्की सांगेल की त्याचे तुम्हाला खूप जास्त पुण्यप्राप्ती मिळणार आहे. कारण की आपल्याला म्हणतात ना भोगी, याचा अर्थ काय, भोग भोगणे. हो, आपल्या आयुष्यामध्ये आपण जन्माला आल्यापासून आपल्या सोबत आपले जे भोग आलेले असतात ते भोगूनच आपल्याला संपवावे लागतात. मग ते चांगले भोग असेल किंवा वाईट भोग असतील, पण ते आपल्याला भोगूनच संपवावे लागतात. ते काही केल्यास आपले पूर्णपणे आपोआप ते संपत नाही, ते आपल्याला भोगावेच लागतात. आपले जे आपले परमपूज्य स्वामी समर्थ महाराज आहेत ते सुद्धा सांगतात की बा तुम्हाला तुमचे भोग आपल्याला भोगूनच संपवायचे आहेत. हा, फक्त आपण ज्यावेळेस स्वामींच्या मार्गात असतो, ज्यावेळेस आपण जास्तीत जास्त नामस्मरण करतो, सेवा करतो, पारायण करतो, त्यावेळेस काय होतं, ते जे काही आपल्या नशिबात आपले भोग आहेत, जे आपल्याला भोगायचेच आहेत, त्याची झळ आपल्याला कमी प्रमाणात पोहोचते आणि त्याचे त्रास देखील आपल्याला होत नाही. एवढी शक्ती त्या अध्यात्मामध्ये, स्वामींच्या नामस्मरणामध्ये आणि नित्यसेवेमध्ये आहे. म्हणून तुम्हाला नित्यसेवा, नामस्मरण, पंचमहायज्ञ रोज करायला पाहिजे. आता मंडळींनो, आध्यात्मिक दृष्ट्या बघायला गेलं तर भोगीच्या दिवशी आपल्याला माहिती असेल की आता पूर्ण पौष महिना जो आहे, आता पौष महिन्यामध्येच मकर संक्रांत, भोगी, किंक्रांत हा सण साजरा होत असतो. पण संपूर्ण पौष महिना जो आहे आपल्याला सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी हा महत्वपूर्ण महिना मानला गेला असतो. आता पौष महिना सुरू झाल्यापासून रोज प्रत्येक जण महिना संपेपर्यंत रोज सूर्याला अर्घ्य देतं बघा, सूर्याची उपासना करतं, सूर्यदेवतेची पूजा अर्चा करतं, स्तोत्र मंत्र पठण करत असतं. ज्यांना शक्य नाही ते पौष महिन्यातले रविवार सुद्धा करतात बघा. सूर्यनारायणाची जी काही पूजा अर्चा असते, पाटावर सूर्य करणे, रांगोळीने त्यांची नैवेद्य वगैरे उपवास या दिवशी केला जातो रविवारी. मग असे पौष महिन्यातले 4 रविवार सुद्धा खूप महिला उपवास या दिवशी करतात, मनोभावे श्रद्धेने सूर्यदेवताची आराधना करतात, हे सुद्धा केलं जातं. सोबतच आता तुम्हाला ह्या दोन्हीपैकी कुठलीच गोष्ट जमली नाही, म्हणजे सूर्याला रोज अर्घ्य देणे किंवा रोज सूर्याची पूजा करणे हे जमत नाही आहे पौष महिन्यामध्ये. सोबत तुम्हाला म्हणजे पौष महिन्यातले रविवार करणं सुद्धा शक्य नाही आहे, काही हेल्थ प्रॉब्लेम आहे किंवा इतर काही कारणांमुळे. तर सरळ सरळ भोगी हा जो महत्वपूर्ण सण आहे या दिवशी तरी आपल्याला सूर्यनारायणाची उपासना करणं क्रमप्राप्त आहे आणि केलीच पाहिजे या दिवशी, मी खरंच सांगते. कारण की आपल्याला माहिती असेल की आपण इतर देवतांची जी काही पूजा अर्चा करतो तर ते देव आपल्याला फक्त मूर्तीमध्ये फोटोच्या स्वरूपात दिसतात, पण प्रत्यक्ष दिसणारे आपल्याला दोन देवता आहेत, ती म्हणजे सूर्य देवता आणि चंद्र देवता. ह्या दोनच अशा गोष्टी व्यक्ती म्हणजे व्यक्ती आहेत ज्या सूर्यनारायण आणि चंद्रदेवता, जे आपल्याला डोळ्याने समक्ष दिसतात आणि आपण त्यांची प्रत्यक्षपणे आपण त्यांची पूजा अर्चा करू शकतो. म्हणून आपल्याला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे महिलांनी, आणि महिलांनी या दिवशी घर आपलं पूर्ण म्हणजे आदल्या दिवशी स्वच्छ करा किंवा भोगी दिवशी अगोदरच घर पूर्ण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आपला उंबरा आहे, प्रवेशद्वार ते पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरा पूजन करायचं आहे, गॅस शेगडीचं देखील या दिवशी पूजन अर्चन करायचं आहे आपल्याला. आणि हो, महिलांनी या दिवशी स्नान करताना आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीने नवजात बाळापासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून, पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे. नवजात बाळाने तर नवजात बाळ असेल किंवा वर्षाचं, 2 वर्षाचं असेल किंवा छोटं तान्हं बाळ आहे किंवा लहान मुलं आहेत किंवा मोठी व्यक्ती आहेत, तर प्रत्येकाने तीळ टाकून आंघोळ करण्याचं कारण काय, तर आपल्याला येणारा जो काही उन्हाळा आहे तो बाधणार नाही आणि कुठेतरी आपल्या अंगामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये जे काही थंडावा आहे तो जाऊन आपल्याला ती उष्णता जाणवावी यासाठी देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे आणि प्रत्येकाने करायचं आहे. सोबतच महिलांनी या दिवशी आपले जे काही केस आहेत ते सुद्धा केस आपल्याला धुवायचे आहे. त्याची असं म्हणजे प्रथा आहे की भोगी दिवशी पूर्ण शुचिर्भूत महिलांनी व्हायचं असतं, कारण की महिलांसाठी भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे अतिशय महत्वपूर्ण सण असतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला भोगीच्या दिवशीच आपले केस स्वच्छ धुवायचे आहेत आणि तीळ टाकून पाण्यामध्ये स्नान करायचं आहे. हे झाल्यानंतर घरातल्या कर्त्या पुरुषांनी असेल किंवा महिलांनी असेल किंवा प्रत्येकाने असेल, लहान मुलं नाही पण जे मोठी मंडळी आहेत त्यांनी नक्की सूर्याला अर्घ्य या दिवशी द्यायचंच आहे आपल्याला. आता अर्घ्य कसं द्यायचं, तर अर्घ्य तुम्हाला सकाळी सूर्य उगवल्यापासून ते जेमतेम तुम्हाला 8:30-9 वाजेपर्यंत तुम्ही फक्त सूर्याला अर्घ्य देऊ शकता. 9च्या नंतर सूर्याला अर्घ्य देऊ नका. एकदम 10, 11 या टायमिंगला सुद्धा आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं नाही आहे. सकाळी सूर्य उगवल्यापासून ते 9 वाजेपर्यंत किंवा 8:30 पर्यंत आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता जर तुम्ही गच्चीवर जाऊन, समजा स्वतःचं घर आहे, गच्चीवर जाऊन तुम्ही सूर्याला अर्घ्य देणार आहात तर ठीक आहे, चालेल. पण ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये, गॅलरीमध्ये किंवा विंडोमध्ये ज्या दिशेने तुमच्याकडे सूर्य येतो आहे आणि त्या सूर्य उगवतो आहे आणि त्या दिशेला तुमची गॅलरी असेल किंवा विंडो असेल तर त्यावेळेस तुम्हाला सूर्याला अर्घ्य देताना काळजी घ्यायची आहे की आपल्या सूर्याला अर्घ्य देताना इतर लोकांना, खाली राहणाऱ्या लोकांना फ्लॅट सिस्टम मध्ये हे खूप जास्त प्रमाणात होतं की त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे सूर्याला अर्घ्य देताना तुम्हाला काय करायचं आहे, पहिले सुरुवातीला जो तांब्याचा तांब्या आहे त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकले तर अतिशय उत्तम. काळे तीळ टाकायचे आहेत, आपला हळद कुंकू फूल टाकायचं आहे आणि ते जो लोटाभर पाणी जे आहे आपण तयार केलेलं अर्घ्य ते आपल्याला सूर्य जिथून उगवतो त्या दिशेला तोंड करून आपल्या दोन्ही हाताने ते आपल्याला जल अर्पण करायचंय सूर्याला. तर ते जल अर्पण करत असताना आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः असं तुम्हाला इथे मंत्र म्हणायचा आहे आणि जल अर्पण करायचं. पण जल अर्पण करताना तुम्हाला खाली छोटंसं बादली घ्या, जी स्वच्छ धुतलेली असेल, चांगली असेल, किंवा एखादं टोपलं घ्या, भांड घ्या, जेणेकरून ते आपण अर्घ्य जे अर्पण करतोय ते आपल्याला त्या भांड्यात पडेल, जेणेकरून इतरांना सुद्धा त्याचा त्रास होणार नाही. आणि ते भांड्यातलं पाणी जे आहे तुम्ही तुळस सोडून किंवा इतर दुसऱ्या झाडाला तुम्ही ते पाणी टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे अर्घ्य द्यायचं आहे. आता त्यावेळेस सुद्धा सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर किंवा ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र पठण केल्यानंतर तुम्हाला तिथे प्रार्थना सूर्यदेवतेला करायची आहे की हे सूर्यनारायणा, माझ्या आयुष्यामध्ये मी जन्माला आल्यापासून जे काही भोग माझ्यासोबत आलेले आहेत, मग ते वाईट भोग जे आहे त्याची कमतर म्हणजे जे काही त्याची जे काही झळ आहे ते मला खूप कमी प्रमाणात जाणवू दे किंवा हळूहळू ते भोग कमी होऊ दे आणि उत्तम आरोग्य, उत्तम आयुष्य मला जगण्यासाठी तू आशीर्वाद दे, यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. ते केल्यानंतर तुम्हाला आपल्या घरातली या दिवशी देवपूजा आहे, देवी देवतांची देवघरातल्या, ती अतिशय स्वच्छपणे करायची आहे. जर तुम्ही त्यांना स्वच्छ केलं, छान तुम्ही ज्याने करत असाल, पितांबरी असेल किंवा इतर ज्या गोष्टींनी स्वच्छ करता देव, त्यांनी जर तुम्ही त्यांना स्वच्छ केले या दिवशी तर अतिशय उत्तम, कारण की आपल्याला 3 दिवस मोठे सण साजरे करायचे त्यामुळे तर आपल्याला तुम्ही देवी देवतांना स्वच्छ करायचं आहे देवघरातल्या. आणि कोणी कोणी काय करतं, गडबडीमध्ये सकाळी घरात कोणी नसेल किंवा जॉबचं टायमिंग होतो आहे किंवा काही काम आहे, गडबडीत बाहेर जावं लागत आहे, तर कोरडी पूजा करतात. तर खूप लोक कोरडी पूजा सुद्धा करतात असं आहे, कारण की खूप लोकांच्या घरामध्ये वेळ पुरत नाही सकाळी देवपूजा करण्यासाठी, फक्त रविवारी किंवा गुरुवारी विशिष्ट दिवशीच पूजा केली जाते, असे पण काही लोक आहेत. तर तशी कोरडी पूजा या दिवशी तरी करू नका. या दिवशी स्वच्छ त्यांना पाण्याने अभिषेक, स्वच्छ पाण्याने त्यांना आंघोळ घालायचे देवी देवतांना, आणि त्यांना सुद्धा तुम्हाला स्वच्छ छान अशा प्रकारे तुम्हाला फुल वगैरे अर्पण करून, तिळगुळ अर्पण करून किंवा भोगीची भाकरी आहे जी आपली आणि भोगीची भाजी, मिक्स भाजी आपल्याला तिथे नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. हे सगळं केल्यानंतर आता मेन गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये तुम्हाला सांगितलं की बा आपले भोग जे आपल्या सोबत येतात त्याचा परिणाम म्हणजे काय, तर ते जे आपल्या मागे भोग लागले आहे ते कुठले तरी आपल्याला आयुष्यामध्ये आपण पितृदोष, कुलदेवी कुलदेवतांचं म्हणजे कुळाचार न करणे, गुरूंची सेवा न करणे याबद्दल सुद्धा आपल्याला लागू शकतात. त्यामुळे आपल्या भोगीच्या दिवशी आपल्या पितरांसाठी सुद्धा महत्वपूर्ण सेवा करायची आहे. मी तुम्हाला खूपदा म्हटलंय बघा व्हिडिओमध्ये, ज्या वेळेस आपल्यासोबत पितरांचा आशीर्वाद, कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद आणि गुरूंचा आशीर्वाद सोबतीला असेल, मग तुम्ही कुठलीही सेवा करा, कुठलीही सेवा करा, ती त्वरित फलप्राप्ती तुम्हाला होणार म्हणजे होणार 100%. तर अशा प्रकारे तुम्हाला या दिवशी सुद्धा पितरांसाठी सेवा करायची आहे. तर तुमच्या या सर्व गोष्टी झाल्या. तर किंवा तुम्ही असं पण करू शकता, देवपूजेच्या अगोदरच तुम्ही सूर्याला अर्घ्य दिलं, ते दिल्यानंतर किंवा सरळ सरळ तुम्ही ज्यावेळेस आंघोळ करून बाहेर येता, स्वच्छ कपडे परिधान केले महिलांनी आणि पुरुषांनी, स्वच्छ कपडे परिधान केले की लगेच तुम्ही त्या दिवशी सकाळी सकाळी पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र जे आहे नित्यसेवेच्या पोथीमध्ये बघा बॅक साईडनी आहेत, ते दोन स्तोत्र जे आहे तुम्हाला हात जोडून दक्षिणेकडे तोंड करून आपल्या घरामध्ये ज्या दिशेला दक्षिण दिशा येते तिकडे तोंड करून तुम्हाला आसनावरती एक आसन घ्यायचं जे पितरांसाठी वेगळंच ठेवायचं आहे, त्याच्यावरती उभं राहून किंवा बसून आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून ती पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र पठण करायचं आहे. जेणेकरून आपला रोज जरी तुम्ही हे पठण केलं ना, रोज 2 मिनिटं काढून तरी सुद्धा चालणार आहे आणि खूप प्रभावी ठरणार आहे, मी खरंच सांगते. आणि याच स्तोत्र मंत्राने जर तुम्हाला हवन करण्यासाठी जर वेळ मिळाला, हवन महिलांनी करू नये, करायचं असेल घरामध्ये पुरुषांना वेळ असेल तर नक्कीच हवन तर्पण जे आहे ते या दिवशी पुरुषांनी, घरातल्या कर्त्या पुरुषांनी करावं. जर आपल्या सासू सासरे नाही आहेत तर नक्कीच घरातल्या कर्त्या पुरुषांनी आवर्जून पितरांसाठी हवन तर्पण या दिवशी नक्कीच करावं. कारण की भोगी असेल किंवा मकर संक्रांत असेल या दिवशी दानाला खूप जास्त महत्व आहे. पुण्य असेल किंवा अन्नदान असेल किंवा कुठलेही दान असेल ते करायला खूप जास्त महत्व आहे. म्हणून आपण आपल्या पितरांसाठी सुद्धा हवन तर्पण करायला हवं. हवन करणं म्हणजेच काय की एक प्रकारे त्यांना घास देणे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हवन तर्पण सुद्धा करू शकता, हे पितृतुष्टीकारक स्तोत्र आणि पितृ स्तोत्र पठण करून तुम्ही. तर हे झालं. तर यानंतर तुम्ही तुम्हाला काय करायचं, या दिवशी तुम्हाला दुपारी 12 वाजता तुम्ही पितरांसाठी हिरण्य दान सुद्धा देऊ शकता, ते सुद्धा चालेल. आणि जर पितरांच्या तुम्हाला जर समजा इतर काही गोष्टी दान करायच्या आहेत, मग कोणाला जेव घालणं असेल किंवा कोणाला काही तुम्हाला धान्य असेल किंवा इतर काही गोष्टी दान करायचे, कपडे वगैरे, आता ज्या काही उपयोगी वस्तू आहेत गरजवंत, ते तुम्ही या दिवशी नक्कीच दान करू शकता.
सोबतच या दिवशी संध्याकाळी आपल्याला भोगीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या पितरांसाठी, ठीक आहे, सकाळी सकाळी तुम्हाला तुम्ही 2 मिनिटं, आता तुम्हाला हवन तर्पण करणं नाही जमलं, दुपारी 12 वाजता हिरण्यदान देणं नाही जमलं, कारण की खूप घरांमध्ये घरातल्या महिला आणि पुरुष दोघेही कामाला लवकर जातात, पण सकाळी सकाळी ते तुम्ही ते स्तोत्र जे आहे ते हात जोडून पठण करायला विसरू नका. त्यानंतर तुम्हाला दुपारी काही करणं शक्य झालं नाही पितरांसाठी, तर काय करायचं, सरळ सरळ कामावरून आले, कामावरून आल्यानंतर संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवाबत्ती आपल्या घरात देवघरामध्ये करतो त्या टायमिंगला आपल्या प्रवेशद्वाराच्या आपण बाहेर, प्रवेशद्वाराच्या बाहेर आपले जो प्रवेशद्वार जो आहे पूर्व पश्चिम जर असेल तर बघा आपल्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताला दक्षिण दिशा येते बघा, त्या दिशेला तोंड करून तुम्ही नक्कीच तिळाच्या तेलाचा कणकेचा दिवा नक्कीच त्या दिवशी तुम्ही ठेवू शकता आणि लावायला हरकत नाही, नक्कीच लावावा. जर तुम्हाला दिवसभरामध्ये पितरांसाठी कुठली सेवा जमली नसेल तर नक्कीच या दिवशी भोगीच्या दिवशी पितरांसाठी संध्याकाळी आपल्या पितरांसाठी नक्कीच आपल्याला तिळाच्या तेल टाकून त्यात थोडेसे काळे तीळ टाकून कणकेचा दिवा एकमुखी किंवा चौमुखी असेल ती आपण त्या दिवशी प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला तो दिवा लावायचा आहे. नंतर तिथे आपल्याला हात जोडून थोडा वेळ स्मरण करायचं आहे आणि तो दिवा आपल्याला सरळ जमिनीवर ठेवायचा नाही. एखादा पेपर घ्या, न्यूज पेपर, त्यावर थोडेसे तांदूळ टाका, त्याच्यावरती दिवा ठेवा तरी सुद्धा चालेल. एखादं पान घ्या झाडाचं, त्याच्यावर थोडे तांदूळ आणि त्याच्यावर दिवा ठेवला तरी सुद्धा चालणार आहे. पण दिव्यामध्ये तुम्हाला एक मुखी एकच वात लावायची, 2 वातीची एक वात लावायची नाही, एकच वात लावायची दक्षिण दिशेला तोंड करून, सोबत एकच वात असावी, तिळाचं तेल असावं आणि सोबत त्यात थोडेसे काळे तीळ टाकले असावे आणि तिथे तुम्हाला हात जोडून पितरांना स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तिथे पाया पडून तुम्हाला घरात प्रवेश करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पितरांसाठी या दिवशी खूप जास्त महत्व असतं. दान धर्म असेल किंवा इतर काही गोष्टी असेल त्याचं तुम्हाला अधिक पटीने जास्त पुण्य प्राप्त होत असतं. तर या गोष्टी करायला या दिवशी आपल्याला विसरायचं नाही आहे. सोबतच तर अशा प्रकारे आपल्याला पितरांसाठी या दिवशी जेवढं काही जमेल तेवढं आपल्याला करायला हरकत नाही आणि करायलाच पाहिजे. तरच आपल्याला म्हणतात ना की हे नवीन वर्ष असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे काही भोग आहे त्याची झळ खूप कमी प्रमाणात आपल्याला जाणवेल. आणि एक प्रकारे पंचमहायज्ञ सुद्धा तुम्ही रोज करायला सुरुवात करा. पंचमहायज्ञ म्हणजे खूप प्रभावी आहे. जर तुमच्या खरं सांगते, जो व्यक्ती पंचमहायज्ञ रोज करत असेल ना त्याला कुठल्या प्रकारचं नारायण नागबली असेल किंवा इतर ज्या काही आहे त्या गोष्टी करायची गरज पडत नाही. म्हणून सांगते की रोज पंचमहायज्ञ सुद्धा आपल्या घरामध्ये करत चला, खूप महत्वपूर्ण या सेवा आहेत. आणि पितरांसाठी भोगीच्या दिवशी या सर्व गोष्टी करायला विसरायचं नाही आहे. पितरांच्या नावाने आपल्याला या दिवशी नक्कीच दान धर्म करायचा आहे म्हणजे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या सर्व गोष्टी कळायला असेल की आपल्याला पितरा म्हणजे भोगीच्या दिवशी कुठल्या गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातले जे काही भोग आहेत ते नक्कीच आपले दूर होतील, दुःख कष्ट त्रास कमी होतील आणि सोबतच आपल्या म्हणतात की एक प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान देखील नांदेल. भोग तर असा आहे की ते म्हणतो ना आपण प्रार्थना करून ते भोग काही कायमचे संपणार नाही, पण कुठेतरी म्हणतात ना ते भोग भोगण्यासाठी जी काही शक्ती लागते किंवा ते भोगाची जी काही झळ आहे ती खूप कमी प्रमाणात आपल्याला जाणवते आणि हळूहळू ते भोग कमी देखील होतात. पण नक्कीच आपल्याला ह्या सर्व गोष्टी या दिवशी करायला हरकत नाही आणि करायलाच पाहिजे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samartha.